नमस्कार मंडळी, Delhikar Marathi चॅनेलवर मी शीतल तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमेचे विशेष महत्त्व आणि त्या दिवशी करण्याचे काही प्रभावी उपाय. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी आपण भगवान बुद्धांच्या जन्माची कथाही ऐकणार आहोत. व्हिडिओ पाहताना ओम नमो भगवते वासुदेवाय अशी कमेंटसुद्धा नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, यंदाची बौद्ध पौर्णिमा बारा मे दोन हजार पंचवीस रोजी सोमवारच्या दिवशी आलेली आहे. भगवान विष्णूंचा नववा अवतार भगवान गौतम बुद्धांचा जन्म वैशाख पौर्णिमेला झालेला असल्याने या दिवसाला बुद्ध पौर्णिमा या नावाने ओळखलं जातं. ही पौर्णिमा रविवारी म्हणजेच अकरा मे दोन हजार पंचवीसच्या रात्री आठ वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि सोमवारी म्हणजेच बारा मे दोन हजार पंचवीसच्या रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी संपेल. या पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही तुम्हाला एखादं वाईट व्यसन असेल, खूप नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये सतत चालू असतील आणि त्याचा तुम्हाला त्रासही होत असेल किंवा तुम्हाला एखादी वाईट सवय असेल, जसं की भरपूर राग येणं किंवा तुमच्यामध्ये खूप हट्टीपणा असेल किंवा एखाद्या गोष्टीचं तुम्हाला भरपूर दुःख झालेलं असेल, तर या सगळ्या गोष्टी सोडण्यासाठी तुम्ही एक महत्त्वपूर्ण संकल्प जरूर करायचा आहे. कारण बुद्ध पौर्णिमेचे संकल्प आपल्या जीवनामध्ये मोठा बदल घडवून आणू शकतात. वैशाख महिन्यामध्ये येणारी ही पौर्णिमा धर्म, ध्यान आणि दान यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. भगवान बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण हे तिन्ही योगायोगाने एकाच दिवशी घडले होते. शास्त्रानुसार या दिवशी केलेले पुण्य सहस्त्रपटीने फळ देते. सध्या उन्हाळा चालू आहे आणि चैत्र ते आषाढ या चारही महिन्यांमध्ये प्रचंड उष्णता असते. पाण्याचं प्रमाण खूप कमी झालेलं असतं. आपण बऱ्याच वेळा घरात राहतो तरी कितीदा पाणी पितो, एवढी उष्णता आपल्याला सुद्धा असह्य होते. तेव्हा बाहेर हिंडणारे जे पशुपक्षी आहेत त्यांना सुद्धा आपण पाण्याचं दान अवश्य केलं पाहिजे. त्यासाठी आपल्या घराच्या बाहेर किंवा आपल्या बाल्कनीमध्ये एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा तुमच्याकडे एखादं असं भांडं असेल की ते तुम्ही आता टाकून दिलेलं आहे, त्याचा वापर तुम्ही स्वयंपाकात वगैरे करत नाही, पण ते भांडं तुम्ही स्वच्छ केलं तर त्यामध्ये तुम्ही पाणी भरून ठेवू शकता किंवा तुम्ही जमल्यास पानपोईचं देखील दान करू शकता. म्हणजे जिथे भरपूर लोक एकत्र जमतात, पाण्याची सोय नाही, अशा ठिकाणी तुम्ही एखादं पाण्याचं मडकं भरून ठेवू शकतात आणि त्याच्यावर झाकण तसेच ग्लास देखील ठेवून येऊ शकता, जेणेकरून भरपूर जणांना ते पाणी पिण्यासाठी वापरता येईल आणि त्याचं पुण्य तुम्हाला नक्कीच मिळेल. पाण्याचं दान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं, त्यामुळे या दिवसाचा तुम्ही नक्की चांगल्या गोष्टीसाठी उपयोग करून घ्या. यामुळे भगवान श्रीहरी विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला ते भरभरून आशीर्वाद सुद्धा देतील. मंडळी, या दिवशी शक्य झालं तर गंगा स्नान किंवा पवित्र तीर्थाच्या ठिकाणी स्नान अवश्य करा, कारण स्नानासाठी सुद्धा वैशाख पौर्णिमेचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो.
ज्यांना पवित्र तीर्थाच्या ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होणार नाही त्यांनी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल किंवा थोडीशी हळद टाकून स्नान अवश्य करा. मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र म्हणत संपूर्ण शरीरावर तुम्ही जल अर्पण करायचं आहे. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी दीपदान करण्याला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी संध्याकाळी तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर म्हणजे मुख्य दरवाजाच्या एका कोपऱ्यामध्ये किंवा तुळशीपाशी एक तुपाचा दिवा अवश्य लावा. त्यासाठी तुम्ही गाईचं तूप वापरू शकता, पण तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर जे आपण वनस्पती तूप किंवा ज्याला डालडा असं म्हटलं जातं त्या तुपामध्ये तुम्ही चिमूटभर हळद मिसळून मग एक फुलवातीचा किंवा दुहेरी वातीचा दिवा तिथे लावू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचा मंत्र म्हणायचा आहे. दिवसभरात कधीही तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. सकाळी देवपूजेच्या वेळेस म्हणालात तरी पण चालेल किंवा संध्याकाळी असं दीपदान जेव्हा तुम्ही कराल तेव्हा म्हटलात तरीही चालेल. तर मंत्र असा आहे, ओम मणिपद्मे हुं. तर हा मंत्र भगवान बुद्धांचा मंत्र म्हणून ओळखला जातो. ओम मणिपद्मे हुम हा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर लिहून देते, जेणेकरून तुम्हाला मी सांगताना जर तो मंत्र नीट समजला नसेल तर स्क्रीनवर पाहून तुम्ही तो लिहून घेऊ शकता आणि वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तो म्हणू देखील शकता. बघा, या दिवशी तुम्हाला साखर, गहू, तांदूळ, साजूक तूप, पाण्याच्या बाटल्या यांचे दान देखील करता येईल. दान करताना सर्वे संतु निरामया अशी प्रार्थना देखील नक्की करा. आपण जे काही दान केलं तर ते गुप्त असावं असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही या दिवशी जो काही दानधर्म कराल तर आम्ही काय दान केलं, किती दान केलं हे सर्वांना सांगत बसू नका. बघा, वैशाख पौर्णिमेच्या रात्री चंद्रोदय झाल्यावर आपल्याला चंद्रदेवांची पूजा करायची आहे. तर आपण भगवान शिवशंकरांच्या माथ्यावर बघतो चंद्र आहे. योगायोगाने वैशाख पौर्णिमा सुद्धा सोमवारीच आलेली आहे. तर आपल्याला संपूर्ण सगळ्या कलांनी युक्त असलेल्या या पूर्णाकृती चंद्राची पूजा करायची आहे. तर आपल्याला रात्री मिठाच्या पाण्याने चंद्रदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. तुम्ही एका तांब्यात पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ मिसळायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक बेलपत्रसुद्धा मिळालं तर त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता आणि त्या पाण्याने चंद्रदेवांना अर्घ्य देऊ शकता. चंद्रदेवांना अर्घ्य देत असताना ओम सोम सोमाय नमः हा मंत्र जपा किंवा ज्यांना हा मंत्र अवघड वाटत असेल त्यांनी ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणालात तरीही चालेल. या मंत्राने तुमचं मन शांत होईल, तुमच्या चिंता कमी होतील, त्याचबरोबर तुमच्या कुंडलीतला चंद्रग्रह देखील मजबूत होईल. वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाचं पूजन देखील करता येईल. तर पिंपळ वृक्षाची पूजा ही दुपारी एक वाजेच्या आत करायची असते. तुमच्या आसपास कुठे पिंपळाचं झाड असेल तर अवश्य तिथे तुम्ही थोडंसं पाणी आणि त्यामध्ये दूध टाकून न्या. म्हणजे एक तांब्याभर पाणी आपण समजा घेतलं तर त्यामध्ये आपण एखादा चमचा दूध टाकून नेऊ शकतो. बरेच जण पिंपळाची पूजा करत असताना काळे तीळसुद्धा नेतात, त्याचबरोबर पांढरी फुलं नेतात किंवा आपण जो कुशाचा धागा काही पितृपूजन वगैरे करताना बांधतो ना, तर तो सुद्धा नेतात. तुम्हाला या गोष्टी मिळत असतील तर तुम्ही नक्की नेऊ शकता. किंवा अगदी साधं सोपं सांगायचं झालं तर एक तांब्याभर पाणी, त्याच्यामध्ये एक चमचाभर दूध आणि पांढरं फूल किंवा जे फूल तुम्हाला मिळेल ते तुम्ही घेऊन जा, पिंपळ वृक्षाला अर्पण करा. तिथे एक मातीचा दिवा लावून या आणि पिंपळ वृक्षाला सात प्रदक्षिणा घाला. तर या वृक्षाच्या प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंचं देखील स्मरण करायचं आहे. तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्ही त्यावेळेस म्हणू शकता. बघा, बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने मनोमन एक संकल्प घ्या, मी माझ्या जीवनातील नकारात्मक विचार, राग आणि दुःख दूर करेन. आणि दररोज सकाळी तुम्हाला ओम शांती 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 हा मंत्र जपायचा आहे. आता मी तुम्हाला बुद्ध पौर्णिमेची कथा सांगते, त्या अगोदर तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर देते. बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला आपल्या घरी सत्यनारायण करता येईल का? कारण बरेच जण दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असतात. नक्कीच तुम्ही या दिवशी सत्यनारायण करू शकता. त्याचबरोबर ज्यांना सत्यनारायण करणं प्रत्येक महिन्याला शक्य होत नाही त्यांनी यूट्यूबवर किंवा तुम्हाला पुस्तिका तुमच्याकडे उपलब्ध असेल तर त्यातून सत्यनारायणाची कथा वाचता येईल किंवा ऐकता येईल. या दिवशी सत्यनारायणाची कथा ऐकल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर होतात. तर हा उपाय तुम्ही अवश्य करायचा आहे. माता लक्ष्मीला तुम्ही या दिवशी बत्ताशांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपण फक्त एकट्या माता लक्ष्मीची पूजा कधीच करत नाही. ती तिच्या पतीसह आपल्या घरात नांदत असली तर जास्त काळ आपल्या घरामध्ये टिकते असं म्हटलं जातं किंवा सर्व काळ नांदते असंही म्हटलं जातं. त्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित पूजा आपल्याला करायची आहे. त्यांना या दिवशी तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता किंवा बत्तासांचा नैवेद्य जेव्हा तुम्ही त्यांना अर्पण कराल तर त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायला अजिबात विसरू नका. पौर्णिमा तिथी असेल, अष्टमी असेल, अमावस्या असेल किंवा अजून काही तिथी, तर त्यावेळेस आपण तुळशीपत्र तोडत नाही. एकादशीच्या तिथीला सुद्धा नाही, रविवारी सुद्धा नाही. तर बघा, तुम्हाला तुळशीपत्र तोडायला या दिवशी मिळणार नाही किंवा रविवारी सुद्धा आपण तोडून ठेवू शकत नाही, आठवणीत राहिलं नाही तर तुम्ही मग बाजारातून तुळशीपत्र विकत आणू शकता किंवा मग घरातल्या लहान मुलांकडून तुम्ही तुळशी मातेची स्वतः क्षमा मागा आणि त्यांच्या हस्ते तुम्ही तुळशीपत्र तोडून घ्या. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी यांना तुम्ही ते तुळशीपत्र आणि बत्तासे अर्पण करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद या निमित्ताने मिळेल. भगवान श्रीहरी विष्णू तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहतील. आता आपण बौद्ध पौर्णिमेची कथा ऐकूया. बघा, सुमारे दोन हजार पाचशे वर्षापूर्वी कपिलवस्तू नगरीमध्ये एक राजकुमार जन्माला आला. त्याचे नाव होते सिद्धार्थ. त्यांचा जन्म वैशाख पौर्णिमेच्या दिवशी झाला, म्हणूनच हा दिवस बुद्ध पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. राजा शुद्धोधन आणि राणी मायादेवी यांना हे पुत्ररत्न लाभलं. त्यांच्या जन्माच्या वेळी एक तपस्वी अष्टांग योगी पाटील आले आणि सांगितलं, हा बालक राजाच होईल, पण जर याने जगाचे दुःख पाहिले तर सर्व सुखांचा त्याग करून तो एक महान संत आणि जागतिक गुरु बनेल. आई मायादेवीचं निधन लवकरच झालं आणि सिद्धार्थचं संगोपन राणी गौतमीनं केलं.
राजा शुद्धोधन यांनी त्याला सर्व सुख देण्याचा प्रयत्न केला. दुःख, रोग, मृत्यू यापासून दूर ठेवलं. पण एके दिवशी सिद्धार्थ राजमहालाबाहेर फिरायला गेले आणि त्यांनी पाहिलं एक आजारी माणूस, एक वृद्ध, एक मृतदेह आणि एक संन्यासी. सिद्धार्थांच्या मनात एक मोठा बदल यामुळे झाला. त्यांना जाणवलं, या जगामध्ये कोणताही आनंद हा शाश्वत नसतो. एकोणतीसाव्या वर्षी त्यांनी पत्नी यशोधरा आणि त्यांचा पुत्र राहुल यांचा त्याग केला आणि शेवटी संन्यास घेतला. वर्षानुवर्ष त्यांनी ध्यान, तप, साधना केली. शेवटी गया शहराजवळील बोधिवृक्षाखाली वैशाख पौर्णिमेच्या दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. ते बुद्ध म्हणजेच प्रबुद्ध झाले. त्यांनी नंतर धम्मचक्र प्रवर्तन केलं, म्हणजेच लोकांना मध्यम मार्ग, अहिंसा, करुणा आणि सत्याचा उपदेश दिला. या तीनही घटना योगायोगाने एकाच दिवशी झालेल्या आहे. बुद्ध पौर्णिमा विशेष का मानली जाते? कारण त्यांचा जन्म म्हणजे सिद्धार्थांचा जन्म वैशाख पौर्णिमेलाच झाला. त्यांना जी ज्ञानप्राप्ती झाली बोधिवृक्षाखाली म्हणजेच बुद्धत्व प्राप्त झालं तेही बुद्ध पौर्णिमेच्या दिवशीच. आणि त्यांचा महापरिनिर्वाण म्हणजेच त्यांचं जे निधन आहे ऐंशीव्या वर्षी याच दिवशी झालेलं आहे. या तीनही गोष्टी योगायोगाने बुद्ध पौर्णिमेलाच घडलेल्या असल्यामुळे बुद्ध पौर्णिमेचं जे काही महत्त्व आहे, वैशाख पौर्णिमेला आपण बुद्ध पौर्णिमा जी साजरी करतो ते यामुळेच आहे. गौतम बुद्धांनी आपल्या सर्वांना एकच शिकवण दिलेली आहे, आपणच आपले तारण करायचे आहे, कुणीही आपल्यासाठी ते करणार नाही. त्यामुळे करुणा, शांती आणि समतेचा मार्ग स्वीकारा. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बुद्ध पौर्णिमेची संपूर्ण माहिती सांगितली. यामध्ये मी तुम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने करण्याच्या पूजा अर्चा, उपाय आणि शेवटी बुद्ध पौर्णिमेची कथा देखील सांगितली. त्यामध्ये गौतम बुद्धांचा जन्म कसा झाला, त्यांना ज्ञानप्राप्ती कशी झाली आणि त्यांचं महापरिनिर्वाण कधी झालं हे सुद्धा तुम्हाला आत्तापर्यंत समजलं असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमचा अनुभव देखील कमेंटमध्ये शेअर करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून बुद्ध पौर्णिमेची माहिती सर्वांना समजेल. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या YouTube वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. बुद्धम शरणम गच्छामि.